स्वप्न ती नसतात जी झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपूनच देत नाहीत. आजकालच्या प्रत्येक मोटिवेशनल भाषणांमध्ये, सकाळी सकाळी व्हॉट्सअपवर येणाऱ्या गुड मॉर्निंगच्या मेसेजेसमध्ये हे वाक्य कधी ना कधी तुम्ही ऐकलं तरी असेल किंवा वाचलं तरी असेल. अशी वाक्य ऐकल्यावर आपल्याला सुद्धा स्फुरण चढतं, आपल्याला सुद्धा आपल्या स्वप्नांचा पाठलाग करण्याची प्रेरणा मिळते. पण मंडळी, हे वाक्य आहे ज्यांनी आपल्याला स्वप्नांचा पाठलाग करण्याचं, स्वप्ने सत्यात उतरवण्याचं बळ दिलं, आत्मविश्वास दिला, त्या महान आसामीचं. जी आसामी अत्यंत साधी राहणी असणारी, तरुण विद्यार्थ्यात रमणारी आणि भारताला अवकाश संशोधनाच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवण्यात मोलाचा वाटा असणारी थोर वैज्ञानिक होते. ते भारताला लाभलेले कदाचित एकमेव गैर राजकीय राष्ट्रपती होते. भारताचे लाडके मिसाईल मॅन होते. होय, भारतरत्न doctor A P J Abdul Kalam साहेब. मंडळी, कलाम साहेब एक राजकारणी, संशोधक म्हणून जितके प्रसिद्ध होते तितकेच प्रसिद्ध होते ते त्यांचे सामान्यपणे दर्शवणारे काही किस्से. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कलाम साहेबांच्या आयुष्यातील असाच एक महत्त्वाचा किस्सा पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, साधी राहणी, उच्च विचारसरणी हा वाक्प्रचार बहुधा कलाम साहेबांसारख्या व्यक्तींसाठीच बनलेला असावा. माणूस राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचला तरी आपल्या मातीशी कायम नाळ जोडून होता असं कलाम साहेबांबद्दल बोललं जातं. रामेश्वरममध्ये जन्म झालेल्या आणि वाढलेल्या Abdul Kalam यांना त्यांच्या शिक्षणाच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावर देशातील सर्वोच्च नागरी सन्मान असणारा भारतरत्न पुरस्कार प्राप्त झाला. त्यांनीच भारताला महासत्ता बनवण्याचं स्वप्न प्रत्येक भारतीयाच्या मनात पेरलं. कोणत्या कार्यक्रमाला, सभेला उपस्थित राहिल्यानंतर नेहमीच Abdul Kalam उपस्थित विद्यार्थ्यांशी संवाद साधायचे. कदाचित देशातील लोकांच्या प्रश्नाला थेटपणे उत्तर देणारे ते एकमेव राजकारणी असावेत. पण याबरोबरच त्यांच्या साधेपणाच्या किस्स्यांमुळे ते देशवासियांमध्ये प्रसिद्ध होते. मग त्यातले काही किस्से तुम्ही ऐकलेच असतील. आता सांगायचंच झालं तर Abdul Kalam साहेब राष्ट्रपती असताना त्यांचे प्रेस सचिव असणारे एस एम खान यांना ते म्हणाले होते की माझ्या राष्ट्रपती पदाच्या कार्यकाळात मला एकदा तरी माझ्या कुटुंबियांना राष्ट्रपती भवनात आमंत्रित करायचंय. पुढे खान सांगतात की कलाम साहेबांनी एकदा त्यांच्या सर्व कुटुंबियांना आमंत्रित सुद्धा केलं. त्यासाठी त्यांनी पंचेचाळीस कुटुंबियांची यादी सुद्धा तयार केली होती. त्यांचं कुटुंबीय आले, सहा दिवस ते राष्ट्रपती भवनात राहिले, पण त्यांच्या येण्या जाण्याची सुविधा, तो खर्च कलाम साहेबांनी स्वतःच्या वैयक्तिक पैशांनी केला होता. मंडळी, इथपर्यंत ठीक आहे, पण कलाम साहेबांनी त्यांचे कुटुंबीय राष्ट्रपती भवनात असलेल्या सर्व दिवसांचे राष्ट्रपती भवनाचे भाडे म्हणून जवळपास साडेतीन लाख रुपये स्वतः भरले होते. यातूनच कलाम साहेबांची देशाप्रती असणारी प्रामाणिक भावना आपल्याला समजते. शिवाय जेव्हा कधी Abdul Kalam एखाद्या भागाच्या दौऱ्यावर असायचे तेव्हा त्या दौऱ्यावर जाताना आणि तिथून परत येताना ते त्या शहरातील वर्तमानपत्र मागवून घ्यायचे आणि आपल्याबद्दल आलेल्या बातम्यांमधून ते तिथल्या लोकांना आपल्यामुळे कोणत्या त्रासाला सामोरं जावं लागलं का याची माहिती घ्यायची. याशिवाय असे अनेक किस्से आहेत ज्यातून अब्दुल कलामांचं साधेपण आपल्याला बघता येतं. असाच त्यांच्या आयुष्यातील हा महत्त्वाचा किस्सा.
एस एम खान यांनी एका मुलाखती दरम्यान सांगितलं होतं, Abdul Kalam ज्या दिवशी अनंतात विलीन झाले त्या दिवशी त्यांनी दिल्ली ते गुवाहाटी आणि गुवाहाटी ते शिलाँग असा प्रवास केला होता. त्या दिवशी ते I I एमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार होते. जेव्हा ते I I am मध्ये पोहोचले तेव्हा कलाम साहेबांच्या समोरच्या पेट्रोलिंग कारमध्ये एक सुरक्षा रक्षक मशीन गन घेऊन पूर्ण प्रवासात उभा होता. त्याच्याकडे पाहून कलाम साहेब अस्वस्थ होते. त्यांनी त्यांच्या पीएकडे निरोप दिला आणि त्या सुरक्षा रक्षकाला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. आणि रस्त्यात त्यांनी त्या सुरक्षा रक्षकाला बोलावून तुम्हाला माझ्यामुळं सुमारे चार तास उभं राहावं लागलं असं बोलत त्या सुरक्षा रक्षकाची माफी मागितली. आणि नंतर थोड्याच वेळात भाषणाला उभे असताना हृदयविकाराचा झटका आल्यानं Abdul Kalam साहेब अनंतात विलीन झाले. मंडळी, तो दिवस होता सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा. आज कलाम साहेब जाऊन जवळपास नऊ वर्ष झाली, पण आजही त्यांचे शब्द तरुण पिढीसाठी दीपस्तंभासारखे मार्गदर्शक ठरत आहेत. भारताच्या प्रगतीमध्ये आणि महासत्ता होण्याच्या वाटचालीमध्ये कलाम साहेब आपल्याला वेळोवेळी प्रेरणा देत आहेत आणि देत राहतील. कलाम साहेब खऱ्या अर्थानं अखेरच्या श्वासापर्यंत विद्यार्थ्यांसोबत होते. आयुष्यभर माणसाने विद्यार्थी असावं, कायम नवनवीन गोष्टी शिकत राहावं असं त्यांचं म्हणणं होतं. आणि म्हणूनच पंधरा ऑक्टोबर हा त्यांचा जन्मदिवस जागतिक विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. आज कलाम साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करूयात. आणि मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन किस्से, नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.